मैं पत्थर पर लिखी इबारत हूं, शीशे से कब तक तोड़ोगे? मिटने वाला मैं नाम नहीं, तुम मुझको कब तक रोकोगे?
इथं गावात आहे, सांग म्हणायचं नाही तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला पुढे नीट झक मार, कर नीट काही कर, बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात, वाटच लावल्या कधी तुम्हाला मी सांगतो. हे काय असलं की येते जातील इलेक्शन होऊन जाईल, झक मार सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप, तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झक मार तू करणार प्रपंच दातून गुतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग. काय तू जातील झक मार घर गंमत करून? नाही नाही सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट तू सांगतो, तू नीट झकमार नीट जागेवर बस, लय जास्त करू नको, मस्त माही करू नको.
काय
सापडला तुला तुला हो, झकमारीच्या तू सांगतोय, तू नीट झकमार नीट तुला सांगतोय.
नाही, काय केलं मी त्यांना?
तू काहीतरी म्हणल्याशिवाय
हा तू नीट
अरे गावात राहायचं आपल्याला,
आपण काय म्हणलो?
झकमार का झकमार तुला लाज कधी वाटत
गावात राहायचं विरोध करू नको माझ्या मामाला तू.
अजिबात नाही.
हराम करतो तू लय मोठा वेळ
मामाला लय विरोध करू नको माझ्या, ध्यानात ठेव.
झकमारीच्या ना आला का तुला कोण सांगणार, तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हराम कर.
आहे का माहिती?
एवढं मामा पिसळत नाही कोणा कधी गावात.
मादर्शन मला करू नको, तू अजून नीट झकमार तुझ्या आई घाल तिकडे तुला सांगणार, झक मारे तुला हे करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरीची आई मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकल्याने.
हो बरोबर आहे. ए वाट्या माझा बस का बस माझं हो त्याला हो त्याला बोलू त्याला त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केल्या. हे गोत थांब का एकल्याने तो गाव बेकारी केली. अख्खं गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
मादर शोध एवढं सगळं कोण करतो हराम कर, सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करतो माणसाला फेटावता काय?
ए काय करू काय काय करू अजिबात काय करू नको बस.
हे मागवतो तो, आम्ही बोलतोय आम्ही बोलतोय का बस मतदान
काय काय झालं?
काय करू काय करू काय करू नको का बस, कोणी काय बोलू नको त्याला.
करून आलो आम्ही. शांत बस, थांब. तू तर असा कसा काय आहे?
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता मना करतो सगळीकडे.
हा,
पाचशे चारशे लोकांना नोकरी नोकरी तुम्ही
पाच मिनिटं लागते का काम धंदा बंद करायला हे करायला? ना आमच्या मामाला विरुद्ध चालतो
आपण काय बोललो तिथं?
तो झक मारे तू जायत ना हराम कोण नाही मार खाशील तुला सांगतो तुला.
म्हणल्यावर जा तू, तू जा, तू जा आता, जा तू, जा तू जा.
जा तिकडं.
मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक? मामाच्या मोर जिल्हा हलावलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा काय गप म्हणजे म्हणजे काय? मा- माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू?
ए गबस बोल त्याला बोलून दे.
माझ्या मामाचा हिरमट करतो
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलं तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरव तुला सांगतो तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करतो तुला बारामध्ये कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही.
झकमारीच्या. ए, तुम्ही कशाला आले?
तू शांत बस.
तुम्ही कशाला आले इकडं?
ए पळा तुम्ही, हे जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ. हरामखोर सावंत. त्यानंतर सहा नंतर तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का?
गावात करा तुम्ही पण गावात.
कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे, झक मार. इथं पळू नको झकमारीच्या. खाचेल मार तुला. तुला मार्क दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी
देतो का अठराशे टाकून त्याच्यावर मी कोण
तू का
का बाई
काय करतो तेव्हा?
बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही बोलतोय, शांत बस तू.
नालाय का तुला झकमारीच्या काय रे, जा जाय घाल इकडे इकडे तुझ्या मादरचोत गावात राहतो कुठे एक ऐकल्या
चल जा तू, तू जा, जा तू. चल जा, जा की का थांबताय मामाच्या मोर? चल जा. तूच एकला विरुद्ध चाललेला आहे त्या ह्याच्यात.
पैसा मादरचोत ही करतोय. हा एकला चला मी हाय तिथं तुझ्या समोर झकमारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादरचोत वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का ह्याचे तू आता बघतो. अरे मादर्शात ही सगळी येत नाही. मादर्शात प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायला करशील पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार आहे मदत गावाला? सहा नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण नाही.